राजाभाऊ माने उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगावच्या वतीनं विशेष हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिराचं पुरार इथं 7 दिवसीय आयोजन. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत शिबिराचे जोरदार उद्घाटन. पुरार इथं प्रथमच आयोजित शिबिराचे ग्रामस्थांनी केलं जोरदार स्वागत. उद्घाटन कार्यक्रमाला पुरार ग्रामस्थांना उत्स्फूर्त प्रतिसाद. माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी गोरेगाव संचलित राजाभाऊ मोने उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगावच्या वतीनं प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गाव वस्ती पाड्यात हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात येतं. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत 18 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर पर्यंत आयोजित विशेष हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन यावर्षी माणगाव तालुक्यातील पुरार इथं करण्यात आलं. मंगळवारी सकाळी 12 वाजताच्या सुमारास शिबिर उद्घाटन कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा परिषद मराठी शाळा पुरार समोरील मैदानात करण्यात आलं होतं. उद्घाटन कार्यक्रम माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी गोरेगावचे स्थायी समिती सदस्य मंगेश रामचंद्र पेठे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच पुरार सरपंच, उपसरपंच, सदस्य, पुरार येथील सर्व समाज अध्यक्ष व प्रतिष्ठित ग्रामस्थ, पुरार ग्रामसेवक, पोलीस पाटील, महिला मंडळ, गाव कमिटी तसेच राजाभाऊ मोने विद्यालयाचे शिक्षक व शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपस्थित शिक्षक वर्ग व मान्यवरांकडून आपापल्या भाषणात स्वच्छतेच्या जनजागृती, आरोग्य जनजागृती, पर्यावरण व वनसंरक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन, देशाच्या विकासात तरुणाईची भूमिका, कुटुंब प्रबोधन, रोजगार संधी, समाज माध्यमांचा योग्य वापर अशा शिबिराच्या प्रमुख उद्देशांसंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. शिस्त, श्रम, व्यक्तिमत्व विकास आणि कलागुणांची पारख करून विद्यार्थी घडतात. हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिर एक निवासी कार्यक्रम असून शारीरिक श्रम आणि संस्कार अर्थात चांगल्या सवयी आणि सामाजिक जागरूकता अशा विषयांवर भाषणात विशेष भर दिला. पुरार इथं पहिल्यांदाच राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत राजाभाऊ मोने उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगावच्या वतीनं आयोजित 7 दिवसीय विशेष हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिराचं उत्सुक पुरार ग्रामस्थांकडून जोरदार स्वागत करण्यात आलं. 7 दिवसीय शिबिर यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आनंदित ग्रामस्थांकडून निवासी शिबिरमध्ये सहभागी होणाऱ्यांना पूर्णपणे सहकार्य केलं जाणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. पुरार इथं प्रथमच हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिराच्या आयोजनामुळे ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मुलांना आपण इथे सगळ्या प्रकारचं शिक्षण देणार आहोत. खरं म्हणाल तर मुख्य म्हणजे आताची आपली कुटुंब व्यवस्था जी आहे ती एकत्र कुटुंब पद्धती राहिली नाही. प्रत्येक घरामध्ये फक्त आई, वडील, मुलगा, मुलगी एवढं एक लहान कुटुंब झालं. प्रमुख उद्देश जो आहे तो अशा पद्धतीने एकत्र येऊन मुलं एक 7 दिवस तरी एक मोठ्या कुटुंबात 35 ते 40 जण मुलं एकत्र राहतील आणि मुलं आणि मुली एकत्र राहून आपण समाजामध्ये एकत्रित कसं राहू शकतो, त्याचे नियम काय आहेत, समाजासाठी आपण काय करू शकतो, याचा एक चांगला अनुभव आपण घेऊन हा सगळ्या समाजाला पण देतील. ह्या गावाचा एकंदरीत सर्वांगीण विकास कसा होतोय किंवा त्याच्यात आपली मदत काय होऊ शकेल याचा अभ्यास हा त्यांना दिला जाईल, केला जाईल त्यांच्यामार्फत. त्याचप्रमाणे बाकी व्यवस्था, तुमचं आरोग्य व्यवस्था असेल किंवा स्वच्छता असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल, पिण्याच्या पाण्याचं नियोजन, या बाबतीमध्ये काय करता येईल या संदर्भामध्ये या शिक्षक वर्गांकडून त्या संदर्भामध्ये ग्रामस्थांच्या मदतीने ही कामं करून घेतली जातील. खूप मोठं उद्दिष्ट असतं, पण त्यातला काही भाग तरी साध्य होऊ शकतो असा विचार ठेवूनच ही संकल्पना पुढे राबवली जाते शासनामार्फत आणि बऱ्याच प्रमाणात ती यशस्वी होते असा या आमच्या मंडळींचा अनुभव आहे.